नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या शैक्षणिक घडामोडी आणि शिक्षक भरती अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत जावा. जी माहिती देतोय ती राज्यातील तमाम अभियोग्यताधारकापर्यंत पोहोचली पाहिजे. या दृष्टिकोनातून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती सगळ्यात अगोदर करतो. कारण आपल्या सगळ्याला माहिती आहे, आपण टेट परीक्षा देऊन जवळपास 30-35 दिवस ओलांडलेली आहेत. अद्याप TAITचा निकाल त्या ठिकाणी MSCEकडून डिक्लेअर केलेला नाही, कारण IBPS परीक्षांनी आपला जो निकाल आहे तो संबंधित जी काही परीक्षा परिषद आहे त्यांच्याकडे तो सोपवलेला नाही. एक दोन दिवसापूर्वी त्या संदर्भामध्ये आपण विचारणा केली असता अधिकारी वर्गाकडनं आपल्याला असं समजलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या आठवड्यामध्ये टेटचा जो काही निकाल आहे तो आम्ही प्रसिद्ध करणार आहोत परीक्षा परिषद या संकेतस्थळावर. त्यासोबतच परीक्षा परिषदेकडे आलेला निकाल हा टेट जी काही निकाल असेल IBPSच्या मार्फत दिलेला, त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन होईल का, किंवा मग होणार असेल तर कोणत्या सूत्राने होणार आहे, आणि जर झाला असेल तर त्याचे विदाऊट नॉर्मलायझेशन, ज्याला आपण सामान्यीकरण म्हणूया, त्याच्याशिवाय दिलेले मार्क्स आणि सामान्यीकरण करून दिलेले मार्क्स म्हणजे रॉ जे काही मार्क्स असतात ते मार्क्स देतील का, किंवा कुठली नियमावली त्या ठिकाणी वापरलेली आहे त्याचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी दिलं जाईल का. कारण परीक्षा परिषदेला जेव्हा टेट परीक्षा आयोजन करायचं होतं तेव्हा मी अनेक वेळा त्या ठिकाणी पाठपुरावा करून विचारणा केली. मग ती परीक्षा परिषदेचे आयुक्त श्रीमती ओक मॅडम असो किंवा मग अधीक्षक असो किंवा उपायुक्त असो, यांच्याकडे जेव्हा मी जाऊन जास्त वेळचं बसून चर्चा केली तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली की त्या IBPSकडे यावेळेस त्याचं नॉर्मलायझेशन सामान्यीकरण होणार आहे आणि त्याचे मार्क्स जे आहेत ते आम्ही यावेळेस ज्या फॉर्म्युल्याने केलेलं आहे त्या फॉर्म्युल्यानं देणार आहोत, अशा पद्धतीचं त्यांनी आपल्याला समाधान केलेलं होतं त्या समस्येचं. मात्र मी पूर्णपणे त्या ठिकाणी समाधान नव्हतो, कारण मला माहिती आहे हे वेळ काढूपणा सुरू आहे आणि यांनी जसं म्हणत आहेत त्या पद्धतीने ते काही करू शकणार नाहीत. आणि किंबहुना परवाच्या दिवशी जेव्हा मी संवाद साधला तेव्हासुद्धा मला त्या संदर्भात असंच सांगण्यात आलं की आम्ही नॉर्मलायझेशन करणार आहोत आणि तो जो निकाल आहे तो नॉर्मलायझेशन करूनच पब्लिश होणार आहे.
नक्कीच याच्यामध्ये जे काही 7-8 दिवस परीक्षा चाललेली आहे त्याच्यामध्ये मुलांना ज्यांची म्हणजे जी काही गुणवत्ता आहे ती तपासली योग्य पद्धतीने जावं, कारण वेगवेगळ्या स्विफ्टमध्ये वेगवेगळे परीक्षा झालेले आहेत, वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी आलेले होते आणि काही मुलांना तांत्रिक अडचणीला सामोरे जावं लागले, त्याच्यात 10-15 मिनटंसुद्धा त्यांचा वेळ गेलेला होता. त्यामुळं ते रिझल्ट येताना सामान्यीकरण करून नॉर्मलायझेशन करून पब्लिश होणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मग निकाल कधी लागणार आहे? तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये तो निकाल लागणार आहे. निश्चिंत राहा, या आठवड्यामध्ये 100% तो निकाल लागणार आहे. कारण अधिकारी वर्गांनी त्या संदर्भामध्ये IBPSकडे तशा पद्धतीची विनंती केलेली आहे की निकाल हा आम्हाला या आठवड्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये देण्यात यावा, कारण उमेदवारांच्या वाढत्या मागण्या आणि उमेदवार अस्वस्थ आहेत या कारणानं. आणि सोबतच जे काही एजंटगिरी सुरू आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा मार्क वाढून देण्याच्या संदर्भात एजंट लोक धुमाकूळ घातलेले आहेत आणि त्यामुळं तो निकाल लवकरच पब्लिश केला जावा अशी विनंती त्या ठिकाणी करण्यात आली IBPSला. त्यामुळं निकाल हा या आठवड्यामध्ये 100% आपल्याला पब्लिश झालेला दिसेल. मग त्याच्यासमोर काय, आजच परीक्षा परिषदेनं एक आपली अपडेट दिलेली आहे. B.Ed APEd मुलं जे काही पात्र होते परीक्षेला त्यांनी परीक्षा दिली, त्यांचा निकाल जो आहे तो 1 महिन्याच्या अटीवर तो निकाल पब्लिश करायचं असं परीक्षा परिषदेनं ठरवलेलं होतं. आजच संकेतस्थळावर जी काही परीक्षा परिषदेच्या त्यांनी नोटिफिकेशन दिलेलं आहे की आपला निकाल जो आहे तो लवकरात लवकर msce.tait2025@gmail.com यावर आपलं गुणपत्रक अपलोड करायचं आहे. कारण लवकरच या टेट परीक्षेचा आपल्याला निकाल त्या ठिकाणी प्रसिद्ध करावायचा असल्याकारणाने या सगळ्या गोष्टी त्यांनी तात्काळ संकेतस्थळावर त्यांच्या ज्या काही अपडेट्स आहेत ते दिलेले आहेत. मग आता निकाल लागला, त्याच्यासमोर काय? कारण तुम्हा सगळ्यांना मी सांगितलेलं अगोदरच की परीक्षा ही केवळ नावाला होणार आहे आणि त्याच्यामध्ये जागा या पब्लिश म्हणजे जागाच नसणार आहेत. मी त्या संदर्भामध्ये यूट्यूबच्या कम्युनिटीमध्ये, टेलिग्रामच्या चॅनलवर यथोचित जो काही आकडा आहे संचमान्यतेचा आणि रिक्त असलेली पदं, त्यानंतर मग ST PESA आरक्षित असलेली पदं, ते सगळं झाल्याच्या नंतर 1149 जे काही पदं आहेत ते पदं केवळ आपल्या या भरतीला रिक्त असणार आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा खाजगी संस्थेवर अनेक शिक्षक अतिरिक्त होतील आणि तिथलं समायोजन जे आहे ते या ठिकाणी होईल. या संदर्भामध्ये अनेक जागा ज्या आहेत ते आपल्यावरच कर्ज असल्यासारखं अतिरिक्त होतील आणि या भरतीला कुठल्याही जागा येणार नाहीत. मग याला जागा आणण्यासाठी येण्यासाठी केवळ संच मान्यता हे धोरण रद्द करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण 2008 जानेवारी 2016 या संच मान्यतेनुसार त्या निकषानुसार संच मान्यता गृहीत करावी आणि संच वितरित करावा, जेणेकरून 15 मार्च 2024च्या संच मान्यतेनुसार न केलं तर हजारो जागा या आपल्याला शिक्षक भरतीसाठी मिळतील. हजारो म्हणजे 30,000पेक्षा अधिक तो आकडा असणार आहे. आणि शिक्षण आयुक्त कार्यालयातून 100% पदभरतीचा जो काही प्रस्ताव आहे तो वित्त विभागाकडे पाठवलेला आहे. हे आपल्या सगळ्याला शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी एका तारांकित प्रश्नाला उत्तर देताना सभागृहामध्ये सांगितलेलं आपल्या सगळ्याला अवगत आहे. मग आता या व्हिडिओमध्ये त्यावर चर्चा का करतोय आपण, तर गेल्या लाईव्हमध्ये आपण तुमच्याशी संवाद साधताना सांगितलं होतं की लवकरच आपण संच मान्यता धोरण रद्द करण्यासाठी एक जन आंदोलन उभा करणार आहोत आणि तो धोरण रद्द झाला तर 100% भरती होईल आणि आपल्याला मार्क्स किती येतील हा विषय नाही, मात्र 30,000 जर जागा आल्या तर फार मेरिट हे आपलं कमी लागेल. त्या कारणानं हे संच मान्यता धोरण रद्द करण्यासाठी आपल्याला फार मोठं एक जन आंदोलन आझाद मैदान किंवा पुणे या ठिकाणी करायचं आहे, अशा आशयाचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता निश्चित झालेलं आहे की हे आंदोलन लवकरच छेडल्या जाणार आहे. तुम्हा सगळ्याला विनंती आहे की या आंदोलनामध्ये आपण सहभागी होणार आहात का किंवा सहकार्य करणार आहात का, यावर मला सगळ्यांची प्रतिक्रिया हवी आहे. कारण हे आंदोलनाची तारीख आणि नियोजन खूप लवकर आपल्या सगळ्याला कळवणार आहे. त्यामुळं या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग होणं का गरजेचं आहे? आपण अभ्यास करून TET pass होतो, टेट पास होतो, चांगले गुण मिळवतो, पास होऊन आपल्याला आपल्या हक्काची नोकरी मिळवायची असेल तर रस्त्यावर उतरल्याशिवाय आता गत्यंतर नाही. कारण जे काही युवा प्रशिक्षणार्थी आहेत, तुम्हाला माहिती आहे सरकारला चुकीच्या गोष्टी जास्त सहभागानं ज्यानं ज्यानं दबाव आणतो, एकी संघटित राहून त्यांच्यावर प्रचंड दबाव जेव्हा टाकला जातो सरकारवर, चुकीचेही निर्णय असले तर ते घेतले जातात. जसं की युवा प्रशिक्षणार्थी तुम्हाला माहिती आहे, पहिल्यांदा 6 महिन्यासाठी त्यांचं प्रशिक्षण होतं, अप्रेंटिस होती ती, नंतर मग ती वाढवली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये सांगितलं की ही शेवटची आमची तुम्हाला दिलेली मुदत आहे, याच्यानंतर कुठलीही मुदत त्यांना मिळणार नाही. मात्र त्यांनी जो काही ठीक आहे, वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, कोणी काय करावं त्याला काही विरोध नाही, मात्र त्या युवा प्रशिक्षणार्थीमधील जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी राज्यामध्ये हजारो शिक्षक त्याच्यामध्ये नेमले गेले आहेत. साधं एका बीडचं उदाहरण देतो तुम्हाला, 2,750 युवा प्रशिक्षणार्थी त्यामध्ये नेमलेले आहेत. तर या शिक्षकांना काही येत नाही, माझा स्पष्ट दावा आहे. जर युवा प्रशिक्षणार्थीला त्या ठिकाणी मुदतवाढ मिळाली किंवा 10% आरक्षित जागा द्या नोकर भरतीत किंवा अजून XYZ त्यांच्या मागण्या असतील, त्या सगळ्या मागण्या त्या त्यांच्या ठिकाणी योग्य असतील, पण त्याच्यामध्ये शिक्षक जर असेल तर त्या मागणीला आपला पूर्ण विरोध असेल. कारण इकडे TET pass होऊन, टेट पास होऊन हजारो उमेदवार कायमच्या नोकरीसाठी भटकंती करत आहेत, बऱ्याच समस्या आहेत. त्यामुळं या स्पर्धेमध्ये टिकवायची तुम्हाला जर त्या ठिकाणी भीती वाटत असेल तर या ठिकाणी अनेक वेळा TET आणि CTET pass असले उमेदवार बेरोजगार आहेत, तर यांचाही आम्हाला विचार करावा लागेल. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण माझा विरोध असणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांनी पण त्यांना विरोध दर्शवायचा असेल, चुकीच्या गोष्टीसाठी हजारो लोक आझाद मैदानावर येत असतील तर तुम्ही तुमच्या अधिकारासाठी, हक्कासाठी तुम्हाला पण घर सोडावं लागेल. हजारोच्या संख्येनं जिथे मी आंदोलन करणार आहे, ज्या तारखेला नियोजित असणार त्या तारखेला तुम्हाला उपस्थित राहावं लागणार आहे, कारण हे क्रमप्राप्त आहे. नाही तर तुम्ही आज जर शांत राहिलात तर उद्या ही गाढवाची गर्दी तुम्हाला या गर्दीमध्ये शांत बसू देणार नाही. नाहीतर मग तुम्हाला सुद्धा, कारण गाढवाच्या समोर शहाणपणा कधी चालत नाही. अशा पद्धतीचं युवा प्रशिक्षणार्थीच्या बाबतीत शिक्षक भरतीच्या अनुषंगाने मी सांगतोय. बाकी युवा प्रशिक्षणार्थीच्या संदर्भात माझा विरोध नाही, पण शिक्षक भरतीला जोरदार विरोध आहे. त्याच्यामध्ये दुसऱ्या बाजूला सेवानिवृत्त शिक्षक यांना घेतले जातात. यापूर्वी आपण कंत्राट शिक्षक जी काही भरती प्रक्रिया होती त्या ठिकाणी आपण त्याला विरोध केला, मात्र सरकार हजारोच्या पटीनं त्या ठिकाणी योग्य वेळी थांबते, मुलांचा आक्रोश बघून थांबते आणि हजारोच्या संख्येनं तो वेळ गेला की चार पावलं समोर जाते. म्हणजे अगोदर सेवानिवृत्त शिक्षकाला रद्द करायचं ठरवलं, मग कंत्राट आणलं, कंत्राट गेलं, कंत्राटला रद्द केलं, मग मधूनच आता सेवानिवृत्त शिक्षकांची भरती जी आहे ती अंतर्गत VCच्या माध्यमातून सूचना देऊन भरल्या जातात. तर यालासुद्धा पूर्ण विरोध असून त्या ठिकाणी जर तशी मुळामध्ये ही संचमान्यतेची निकष आहेत, मुळात आम्हाला ही संचमान्यताच नको आहे. त्यामुळं कंत्राट भरतीचा विषयच येणार नाही किंवा सेवानिवृत्त शिक्षकांचा विषयच येणार नाही. मग त्याच्यामध्ये जर तो म्हणजे जेव्हा आपण शिष्टमंडळाला जाऊन भेटू त्या ठिकाणी काय करायचं असं जेव्हा विचार येईल तेव्हा एक आपण D.Ed B.Ed TET पात्र असलेले उमेदवार त्या सेवानिवृत्त शिक्षकाच्या ऐवजी घेण्यात यावेत असा आपण मागणी समोर ठेवू शकतो का? तर त्या ठिकाणी कायमची शिक्षक भरती पूर्ण केल्याच्या नंतर ते पण कायम होणार नाहीत आणि त्यांना त्या ठिकाणाहून रुजू करता येणार नाही, अशा अटीवर आपण करू शकतो.
अशा काही मागण्या घेऊन आता आपण लवकरच त्या ठिकाणी आंदोलनाच्या दिशेनं नियोजन करणार आहोत. का तर हे संच मान्यता धोरण रद्द झालं तर 100% तुम्हाला सांगतो, आपल्या या शिक्षक भरतीमध्ये 30,000पेक्षा अधिक पदं आणण्याची जबाबदारी आपली असेल, माझी असेल. मी हे कधी म्हणू शकतो, तुम्ही मला हजारोच्या संख्येनं आंदोलनात दिसलात आणि ते आपण संच मान्यता धोरण रद्द करू शकलो तर 100% तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी आपली भरती प्रक्रिया ही फार मोठी होईल. पर्यायानं या केवळ शिक्षक भरतीच्यासाठी संच मान्यता धोरण महत्त्वाचं नाही, तर जे शिक्षक आहेत, कमी पटांच्या शाळा आहेत, त्या शाळेमध्ये ज्या शाळा एकत्रीकरण केली जात आहेत ते शाळा एकत्रीकरण करून समूह शाळा अशी आदर्श शाळा निर्माण केली जाते, पण हे दिवा स्वप्न दाखवलं जाते आणि त्याच्या पाठीमागं जे काही दडलेलं आहे रहस्य, ते रहस्य असं आहे की 20-20 शाळा बंद पडल्या जातात आणि एक शाळा उभा केली जाते. दुसऱ्या बाजूला शिक्षण मंत्री महोदय म्हणतात की आम्ही कमी पटाची कुठलीही शाळा बंद करणार नाही. डायरेक्ट निर्णय काढायचा नाही, मात्र अघोषित शाळा बंद करण्याचं असं षडयंत्र त्या ठिकाणी रचवलं गेलेलं आहे. हे ज्यांना जाणकार आहे त्याला 100% कळून जाते. म्हणून तुम्हाला सगळ्याला विनंती आहे मित्रांनो की हे षडयंत्र जर हाणून पाडायचं असेल आणि आपल्याला त्या ठिकाणी त्या गोरगरीब ते जी काही दुर्लक्षित घटकातील विद्यार्थी आहेत त्यांना जर दर्जेदार शिक्षण द्यायचं असेल, RTE act जो काही 2009चा आहे त्याच्यामध्ये दर्जेदार सगळ्यांना सक्तीचं शिक्षण आहे, ठीक आहे, पण त्याच्यामध्ये सक्तीचं दर्जेदारच्या बरोबरच त्या ठिकाणी ते शिक्षण सगळ्यांपर्यंत पोहोचतंय का? हे शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहोचत नसेल तर RTE ॲक्टला आता त्या ॲक्टची पायमल्ली होताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीला कुठेतरी लगाम घालण्यासाठी आणि सगळ्यांना शिक्षण मिळावं, शिक्षणाचं सार्वत्रिकरण व्हावं या दृष्टिकोनातून आपण योग्य तो पाऊल म्हणून हे संच मान्यता धोरण रद्द करणं तेवढंच काळाची गरज आहे. पर्यायानं आपल्या 30,000पेक्षा अधिक जागा या भरतीला उपलब्ध व्हावेत या दृष्टिकोनातून हे नियोजन करतोय. त्यामुळे ज्यांचं ज्यांचं या आंदोलनाला सहकार्य असणार आहे, पाठिंबा असणार आहे, ज्यांनी ज्यांनी आंदोलनात सक्रिय सहभागी होणार आहेत, मी लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भातली यथोचित रूपरेषा सांगणार आहे. या अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांचा सहभाग घेण्यासाठी अनेक संघटना असो, अनेक शिक्षक संघटना असो, अनेक पालक संघटना असो, अनेक विचारवंत असो, साहित्यिक असो, शिक्षण तज्ज्ञ असो, यांनासुद्धा या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग करून घ्यायचं माझं नियोजन आहे.
शक्यतो राजकीय पक्षांनासुद्धा याच्यामध्ये सहभागी करून घेऊन या आपल्या मागण्या मांडायचा आहे. कारण स्वतः शिक्षणमंत्री महोदयांनी यावर आपण विचार करू अशा पद्धतीमध्ये जास्तीत जास्त जर आमदारांचे पत्र आले तर त्याच्यावर आपण विचार करू असं सुतोवाच केल्यामुळं महाराष्ट्रातील तमाम लोकप्रतिनिधीकडून शेकडोच्या संख्येनं असे आपण शिक्षण मंत्र्यांना आमदारांच्या लेटरहेडवर पत्रसुद्धा घेणार आहोत. या आंदोलनाची एक आगळी वेगळी दिशा असणार आहे. मी तुम्हाला वेळोवेळी कळवतच जाईल. मात्र याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांना सक्रिय सहभागी व्हायचं आहे, कारण हे काम एकट्या कांबळे संदीपचं नाही किंवा हे काम एकट्या कोणाचं नाही. त्यामुळं तुमचा सहभाग याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा असल्यानं हे आंदोलन जन आंदोलन झालं पाहिजे. या आंदोलनाला हजारोच्या संख्येनं, शेकडोच्या संख्येनं जिथे नियोजन असेल त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहता आलं पाहिजे. पर्यायानं अनेक मी मुक्त पत्रकारांना सुद्धा सांगणार आहे, तमाम जी काही म्हणजे शिक्षण क्षेत्रातले वरिष्ठ नेते मंडळी, वरिष्ठ लोक आहेत, अभ्यासक आहेत, अशा सगळ्यांना या आंदोलनात एक दिवसीय आंदोलनामध्ये मी सक्रिय सहभागी होण्यासाठी बोलवणार आहे. आपण मिळून हे सगळं करूया. मी एकटा म्हणण्यापेक्षा आपण मिळून सगळे करूया. त्यामुळं ज्यांना ज्यांना याच्यामध्ये सक्रिय सहभागी होऊन जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत त्यांनी आपल्या या सोबत आंदोलनामध्ये जन आंदोलनाचा सहभाग, आपल्या या आंदोलनाचा भाग व्हायचा आहे, ऐतिहासिक आंदोलनाचा साक्षीदार व्हायचा आहे. त्यामुळं योग्य वेळी किंवा मग आज उद्या या संदर्भामध्ये टेलिग्रामवर मीटिंग पण घेतली जाईल, गुगल मीट घेतली जाईल. या अनुषंगाने कशी रूपरेषा असेल आंदोलनाची या सगळ्या गोष्टीचं योग्य नियोजन केलं जाणार आहे. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी आपल्यासोबत किंवा आपल्या कामावर विश्वास आहे अशा सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवा आणि प्रत्यक्ष मला तुमचं जे काही ओपिनियन आहे ते व्हिडिओच्या कमेंटच्या माध्यमातून सांगा. लवकरच या आशयाचं आपण नियोजन सुरू केलेलं आहे. निकाल जो आहे तो टेटचा लवकरच लागणार आहे, या आठवड्याच्या मध्ये लागणार आहे. होऊ शकते चार एक दिवसामध्ये सुद्धा त्या ठिकाणी निकाल जो आहे तो पब्लिश केला जाऊ शकतो. त्यामुळं आता निकाल लागणारच आहे तर त्याच्या पुढे काय, त्यामुळं हे नियोजन काळाची गरज आहे. शक्यतो माझं एक मत आहे की एक अशी तारीख निवडूया ज्याच्यामुळं देशाला, राज्याला दिशा मिळालेली आहे, ती एक क्रांती दिन म्हणून आपण निवडूया. त्यामुळं त्यावर यथोचित मीटिंगमध्ये मार्गदर्शन किंवा इतरांचं गाईड त्यामध्ये घेऊन एक योग्य ते आपण नियोजन करू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भातली सगळी रूपरेषा, आंदोलनाची प्रक्रिया काय असणार आहे, सगळं सगळं त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. तुर्तास थांबतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त मुलांनी मला त्याचा अभिप्राय द्या, रिप्लाय करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मॅसेज, हा व्हिडिओ शेअर करा. थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.